नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सबंध महाराष्ट्रभरामध्ये व्यवसायाच्या शोधात फिरत असताना आज आपण पुणे येथे आलेलो आहोत. आता इथे येण्याचं विशेष कारण असं आहे की तमाम मंडळी व्यवसायाच्या शोधामध्ये आहे. आज तरुणाई आहे, माता भगिनी आहेत आणि रिटायर पर्सन आहे, त्यांच्यासाठी आजचा हा स्पेशल व्यवसाय असणार. त्याचं कारण असं आहे की या व्यवसायाची डिमांड सर्वत्र आहे. आता तुम्ही माझ्या समोर जे पाहत आहात हा लाकडी तेल घाणा म्हणतात याला, आणि याचं विशेष वैशिष्ट्य अशा स्वरूपाचं आहे की हा जेव्हा लाकडी याच्यामधला जो घाणा आहे तो जो फिरत आहे तो अत्यंत कमी RPM फिरत असल्यामुळे उष्णता कमी होते आणि परिणामी तयार होणारं तेल उष्णता विरहित तयार होतं, ज्यामुळे तेलामध्ये असेल किंवा सीड्स मधील जे जीवनसत्व असतात ते अबाधित राहतात आणि आपल्याला अत्यंत जे पूर्वीच्या काळामध्ये पारंपरिक पद्धतीने जे तेल तयार करत होते आहे असं तेल आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आज जर तुम्ही विचार केला मेट्रो सिटी पासून अगदी ग्रामीण भागापर्यंत ऑर्गॅनिक ऑइलची आता मागणी वाढत आहे. त्याचं कारण असं आहे की आता बरेचसे जे आजार आहेत ते फक्त ऑइलमुळे होतात. कारण बऱ्याचशा ज्या आता कंपन्या ऑइल तयार करतात त्यांचं एक आहे की कमी दरामध्ये तेल देतात, परंतु केमिकल असल्यामुळे, अनेक विष त्याच्यामुळे असल्यामुळे अनेक आजार आजच्या तरुणाईला होत आहेत. त्यामुळे असं परिणामकारक तेल, आरोग्याशी फायदेशीर असणारं तेल आणि त्याच्यामधून निर्माण होणारा व्यवसाय, अशा दुहेरी संधी असणारा आजचा विषय आहे. सरांसोबत आता आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
सबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना सर आपला परिचय सांगा.
मी रवींद्र अहलुवालिया. माझी दुकान खराडी झेन इस्टेटला आहे, रिव्हरसाईड रोड, स्वरा घानी ऑइल्स अँड ऑर्गॅनिक.
सर, मला एक सांगा की आता हा आपण व्यवसाय किती दिवसापासून करत आहात?
मी व्यवसाय एक वर्षापासून करतो.
बर, आता तसं जर विचार केला तर पुण्यामध्ये व्यवसायाची काही कमी नाहीये, म्हणजे एकंदरीत केलं तर असंख्य प्रमाणात आज व्यवसाय आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात.
एक कमीत कमी पुण्याला 500 दुकानं असतील.
नाही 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 नाही, माझा प्रश्न असा आहे की भरपूर सारे व्यवसाय असताना आपण हा व्यवसाय निवडलाय ऑइलचा, काय कारण आहे?
ये लोगों को हेल्दी फूड मिलना चाहिए, हेल्दी ऑयल मिलना चाहिए.
जी जी
जो ऑयल लोग यूज कर रहे हैं वो रिफाइंड ऑयल है, उसमें मिक्सिंग बहुत है. पाम ऑयल मिक्स है, केमिकल्स मिक्स है. ये ओरिजिनल ऑयल है.
ओरिजिनल, आप जो बोल रहे हैं कि ओरिजिनल ऑयल, तो ओरिजिनल कैसे है?
ओरिजिनल ऑयल. ओरिजिनल यानी इसमें कोई मिक्स नहीं है, सिर्फ सीड्स डालना पड़ता है और ऑटोमेटिक ऑयल निकलता है.
ये तो प्रोसेस की बात हुई.
प्रोसेस की.
मेरा कहना यह है कि जो आप बोल रहे हैं कि बाकी के जो ऑयल रहते हैं उसमें जो केमिकल रहते हैं, इसमें नहीं रहता है. अभी इसकी वजह से इसकी डिमांड ज्यादा है मार्केट में.
नहीं, इसकी डिमांड अभी बढ़ रही है.
बढ़ रही है अभी धीरे धीरे बढ़ रही
रिफाइंड ऑयल की डिमांड बहुत है. ये ऑयल की डिमांड पिछले 4-5 साल से बहुत बढ़ गई।
बहुत बढ़ रही. इसलिए अभी कैसा चल रहा है बिजनेस आपका?
बिजनेस बहुत अच्छा चल रहा है. लोग इसको बहुत अच्छे से लाइक कर रहे हैं और जो भी कस्टमर है वो दोबारा आता ही है कस्टमर.
एक बार लिया तो वो दोबारा आ जाता
एक बार आया तो ये ऑयल वो दूसरा रिफाइंड ऑयल के लिए जाता ही नहीं है.
है. अच्छा, एक बात बताइए मुझे, अभी जो इसकी प्रोसेस है, प्रोडक्शन की जो प्रोसेस है, वो पूरे डिटेल में बताइए अपने प्रेक्षक के लिए.
सर, कैसा है, जैसे समझो आपको 12 किलो सीड्स डालना है. 12 किलो सीड्स डालने के बाद में उसमें कुछ ना कुछ परसेंटेज पानी लगता है बॉन्डिंग के लिए. बॉन्डिंग के बाद में ही उसका ऑयल निकलता है. पानी का पानी डालना ही पड़ता है हर एक ऑयल में, सिर्फ कोकोनट छोड़ के. बाकी हर एक सीड्स में पानी लगता
अच्छा, माझा एक महत्वपूर्ण प्रश्न आहे. आता तुम्ही मला जसं सांगितलं की मार्केटमधील जे तेल आहे त्याच्यामध्ये केमिकल आहे, याच्यामध्ये केमिकल नाही, तर त्याचं कारण काय आहे, म्हणजे ते थोडं स्पष्टीकरण सांगा.
है. रिफाइंड ऑयल का जो मैन्युफैक्चरिंग जो मार्केट में मिलता है, वो एक घंटे में 200 से 300 लीटर निकलता है और वो हाई टेम्परेचर में बॉईल होता है. और ये जो प्रोसीजर है, ये इसमें कहीं हीट इन्वॉल्व नहीं है, टेम्परेचर बहुत लो रहता है और एक घंटे में ज़्यादा से ज़्यादा 12 से 15 किलो सीड्स क्रश होती है. इसलिए ये प्योर है, इसमें कोई केमिकल मिक्स नहीं.
प्रेक्षकांनो, त्यांना सांगण्याचा मुद्दा असा आहे, जे थोडं हिंदीमध्ये बोलतात, आपले जी महाराष्ट्रातील जी मंडळी आहे त्यांच्यासाठी मी सांगतो. आता तुम्हाला हा जो घाणा दिसत आहे याच्यामध्ये मूळ फरक अशा स्वरूपाचा आहे, याच्यामध्ये जे क्रश होतात शेंगदाणे ते अत्यंत कमी RPM ने होतात. त्यामुळे तेलामधील असू द्यात, मोहरीमधील असू द्यात, करडईमधील असू द्यात, जे त्याच्यामधले जे नॅचरल घटक असतात ते अबाधित राहतात आणि अत्यंत कमी तापमानाने तेल खाली तयार होतं. त्याच्यामुळे काय होतंय की एकंदरीत कमी तापमानाला तेल तयार झाल्यामुळे तेलातील जीवनसत्व अबाधित राहतात, जे आपले आरोग्याच्या निगडीत असतात आणि आरोग्याला त्याच्यापासून आपल्या फायदा होतो, जेणेकरून आजार टाळतात. त्यांना हा मुद्दा या ठिकाणी नमूद करायचा आहे. अब ये सब जो तेल आप निकाल रहे, इस मशीन से निकाल रहे हैं?
ये जितने ऑयल्स यहाँ है, ये सिर्फ एक ही मशीन जो परफेक्ट इंजीनियरिंग की मशीन है, इसी से निकालते हैं.
कहाँ से खरीदे आपने मशीन?
मशीन हमने कोयम्बतूर परफेक्ट इंजीनियरिंग से खरीदा है ये मशीन.
अच्छा, मशीन के बारे में आपको जानकारी कहाँ से मिली?
मशीन की जानकारी मैं जब ये बिजनेस चालू कर रहा था तो मैंने काफ़ी जगह सर्च करा, पूरे इंडिया में सर्च करा. इंडिया में सर्च करने के बाद में कोयम्बतूर एक ऐसी सिटी थी जहाँ मशीनरी का बहुत बड़ा हब है. बहुत बड़ा हब होने के बाद में मैंने काफ़ी कंपनीज वहाँ की सर्च करा, उसमें मेरे को परफेक्ट इंजीनियरिंग का एक रिलायबल बोलो, प्राइस बोलो, सब चीज़ों में ये परफेक्ट मशीन सबसे अच्छी लगी. और जब इनसे बात करा मैंने मालक से भी बात करा और जो भी लोग थे इनके सेल्स पर्सन, इनसे बात करने के बाद में वो कॉन्फिडेंस मेरे को आया है कि नहीं, मैंने यही मशीन लेना चाहिए.
अच्छा, अब इसके स्पेसिफिकेशन क्या है इस मशीन के?
ये मशीन के है स्पेसिफिकेशन, ये 3 फेज की मशीन है, वुड है, वुड प्रेस्ड है.
अगर मशीन को कोई प्रॉब्लम आया तो फिर कंपनी की सर्विस पॉलिसी कैसे है इसकी?
सर, मेरे को तो एक साल में मशीन में कोई प्रॉब्लम नहीं आया है, पर कंपनी के जितने सेल्स पर्सन है, कभी भी उनसे बात करो तो वो कभी भी फोन उठाते हैं और बात करते.
सर, आतमध्ये आपण जी चर्चा केली की आता एकंदरीत या व्यवसायाची किंवा तेल कसं तयार केलं तर त्याची प्रोसेस एकंदरीत आत्ता आपण पूर्णपणे पाहिली. परंतु आता साधारणपणे हा व्यवसाय जेव्हापासून तुम्ही सुरू केलाय तर आर्थिक नफ्याचं गणित आपलं कसं आहे?
आर्थिक नफा तर आहेच. पहिले 2-3 महिना नव्हता, त्याच्यानंतर बिझनेस वाढलं तर आता 1 लाखापर्यंत प्रॉफिट आहे दर महिन्यात खर्च.
अच्छा, म्हणजे खर्च वगैरे वजा करता. बरं, एकंदरीत जर तुम्ही आता बाहेरचा जर व्यवसाय जर निवडला असता आणि हा व्यवसाय, तुम्हाला काय फरक जाणवतो दोन्हीमध्ये?
नाही, हा व्यवसाय थोडासा असा मनाला संतोष वाटतं की लोकांचं स्वस्थ, हा, लोक समाधानी आहे.
समाधानी होईल. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला सांगायचा असा विषय आहे की आरोग्याशी संबंधित असल्यामुळे पैसा तर मिळतोयच, परंतु लोकांचं आरोग्य पण अबाधित चांगलं ठेवता येतं.
हां, आरोग्य चांगलं चांगलं.
बरं, आता साधारणपणे आपण पाठीमागं पाहतोय हे जे ऑइल आहे, किती प्रकारचे ऑइल तयार करता तुम्ही या मशीनमधून?
आम्ही 8 प्रकारचे ऑइल, कोकोनट, ग्राउंडनट, सफेद तीळ, काळी तीळ, मोहरी, सनफ्लावर, बदाम,
कुठले कुठले? अच्छा, 8 प्रकारचे ऑइल आपण तयार करतात. आता जेव्हा पाहिलं की प्रत्येक ऑइल तयार करण्याची प्रोसेस वेगवेगळी असते की तुम्ही सेमच तयार करता याच्यामध्ये?
सेमच.
बरं, आता एक लॉट बाहेर काढल्यानंतर दुसरा लॉट जेव्हा तुम्ही तिथे घेता तेव्हा मशीन वगैरे स्वच्छ करून घेता का मग ती?
हां, नाही, सेम सीडसाठी गरज नसते.
बरं, तेच म्हणायचं की आता आपण शेंगदाण्याचं तेल या ठिकाणी काढलं.
दुसरी सीड्स टाकली शेंगदाण्याचं
आता ज्याला जर मोहरीचं तेल मला जर काढायचं असेल तर मग बरोबर आहे, साफ नाही केले तर मग मिक्स होऊन जाईल.
तर पूर्ण पूर्ण साफ करावं लागेल मशीन. हां, मिक्स होईल ना.
मागणी सर्वात जास्त कुठल्या ऑइलला आहे आता?
पहिला शेंगदाणा आहे आणि दुसरा आहे सूर्यफूल.
अच्छा,
3-4 महिन्यात करडईचं खूप लोकांचा वापर वाढलं, मागणी वाढली.
मागणी वाढली का बरं?
करडई ह्या क्षेत्रात करडई खूप लोक वापरतात.
नाही नाही, काय विशेष कारण काय करडईचं तेल मध्ये?
करडई डॉक्टर्स रिकमेंड करतात हार्टसाठी, हार्टसाठी चांगलं करडई.
हार्टसाठी चांगलं आहे करडईचं. बरं, शेंगदाण्याच्या तेलाची किती मागणी आता?
शेंगदाणा पूर्ण सगळं हे करून शेंगदाण्याचे करीब करीब 50-60% मागणी, म्हणजे सगळं तेल मिळून.
बरं बरं, आता आपण शहरामध्ये व्यवसाय सुरू केला आहे. साधारणपणे तेल करण्यासाठी जे प्रोडक्ट लागतं, जे किंवा जो कच्चा माल लागतो तो ग्रामीण भागात तयार होतो, शेतीमध्ये तयार होतो, तो कुठून खरेदी करता तुम्ही?
आता सध्या आम्ही मार्केट यार्डवरनं करताय, पण हळूहळू आम्ही शेतकरीकडनं घेणार.
अच्छा, म्हणजे थोडाफार स्वस्तही मिळेल आणि चांगलं मिळेल, क्वालिटी मिळेल.
स्वस्तही मिळेल आणि क्वालिटी, हां, क्वालिटी चांगली भेटेल.
बरोबर आहे. शेवटी मार्केट यार्डमध्ये आला तर तो शेतकऱ्याकडूनच येतोय, पण ते थोडं दर हाय असतील.
हां, पण हां,
साधारण 1 लिटर ऑइल आपल्याला काढण्यासाठी किती किलो शेंगदाणे लागतात?
2.5 किलो, 2.5 किलो.
2.5 किलो. तुम्ही काय भावने विकता?
आम्ही 310 ने.
310ने. मग 2.5 किलोचा जर विचार जर केला तर 95 किंवा 90ने जर भरलं तर 9 त्रिक 27 म्हणजे 270 रुपयाचे तुमचं शेंगदाण्याचाच दर झाला.
शेंगदाणा
आता तुम्ही विकताय 310 रुपये किलोने.
310.
मग तुम्हाला हा फक्त 30-40 रुपयाचा गॅप परवडतं का विकायला मार्केटमध्ये?
ते पेंड आहे, ते पेंड आहे, ते पशुला, गाय आणि म्हशीला ते
तेच मला म्हणायचं आहे. बरोबर आहे. म्हणजे त्याच्यामधून जे वेस्ट मटेरियल तयार होणार आहे,
पण
खली तयार होणार आहे, मग ती खली कशी किलोने विकताय तुम्ही?
खाली तयार होते. ते वेगळे वेगळे रेटचे 20 ते 40 पर्यंत.
20 ते 40 रुपयामध्ये. सर, माझा एक प्रश्न आहे की मार्केटमध्ये सर्रास 150 रुपये लिटरनी लाकडी तेल घाण्याचं तेल म्हणून विकलं जातो, मग तो काय प्रकार आहे?
मार्केट में जो लकड़ी घानी का जो ऑयल मिल रहा है वो 150 से 200 के बीच में मिल रहा है. ये पॉसिबल है नहीं, क्योंकि शेंगदाने का जो रेट है वो 90 रुपये किलो है और 1 लीटर के लिए आपको 2.75 से 3 किलो शेंगदाना लगता है और 2.75-3 किलो शेंगदाना आता है 270 रुपये तक. 270 रुपये आने के बाद में उसको इलेक्ट्रिसिटी लगेगा, फिर बॉटल का पैकिंग लगेगा, तो ये पॉसिबल ही नहीं कि 150 से 200 के बीच में मार्केट में आपको लकड़ी घाना मिले. अगर आपको शेंगदाना लाके यहाँ ट्राई करके आपको देखना है कि कितना निकलता है तेल, आप मेरे यहाँ आप दुकान में आके देख सकते हैं.
एक लक्षात घ्या प्रेक्षकांनो, साधारणपणे तुम्ही आता जर बाहेर मार्केट जर विचार केला तर लाकडी तेल घाणे फक्त शोसाठी दाखवले जातात. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की तुम्ही कुठेही जर गेला तर तुम्हाला 150 रुपये लिटरने जर कुठे ऑइल भेटत असेल आणि ते जर सांगत असतील की लाकडी तेल घाण्याचं आहे, हे थोडं प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची शक्यता आहे तिथं, किंवा तुम्हाला साहजिकच ते विषय कळायला पाहिजे. साधारण 270 रुपये आपल्याला लागतात 3 किलो शेंगदाण्याला आणि आपल्याला ऑइल त्याच्यापासून फक्त 1 लिटर निघते आणि त्याचा जो आत्ताचा मार्केटचा दर आहे तर साधारणपणे तुम्ही जर नफ्याचं जर गणित तिथं मांडलं कमीत तुम्हाला 30 रुपये 40 रुपये तर ठेवावं लागतील, कारण याचा प्रोडक्शन खर्च पण आहे. म्हणजे साधारणपणे 310 रुपये किलो प्रमाणे तुम्ही मार्केटमध्ये विकू शकतात. आणि जर प्रोडक्शनचा जर एकंदरीत त्याचा जर खर्च बघितला एका लिटरचा, त्याच्या पाठीमागं वीज आहे, शेंगदाण्याचा खर्च आहे, बियांचा खर्च आहे, हा जर विचार केला तर 150 रुपये किंवा 160 रुपये जर लिटरने तुम्हाला जर ऑइल कुठे भेटत असेल तर थोडी मला शंका वाटती नेमकं काय प्रकारे तुम्ही तुमच्या लेवलला ते चेक करा. सर, आणखी एक प्रश्न असा आहे की जेव्हा ऑइल तयार होतं या मशीनच्या माध्यमातून तेव्हा फिल्टर हा महत्त्वपूर्ण एक पार्ट आहे आणखी याचा प्रोडक्शनचा, तर ते फिल्टर आपण कशा पद्धतीत करता?
सर, मेरे यहाँ जो ऑयल हम निकालते हैं, ये नेचुरल प्रोसेस से हम ऑयल, ये फिल्टर होता है ये। जैसे ही ऑयल निकलता है, हम इसको टैंक में डालते हैं और 48 to 72 hours के लिए हम वैसे ही उसको रखते हैं। वो ऑटोमेटिक सेटल हो जाता है, फिर हम उसको बॉटल में भरते हैं।
नीचे सेटल हो जाते हैं.
नीचे सेटल हो जाता है, जो भी पार्टिकल्स है वो सेटल हो जाता है.
अच्छा, और डायरेक्ट बॉटल में भर देते हैं फिर?
बाहर बाद में 40 72 आवर्स के बाद में उसको बॉटल में भरते
ये जो फिल्टर कर रहे हैं आप और बाहर मार्केट अलग अलग कंपनियां जो फिल्टर कर दे, उसमें जो फर्क रहता है क्या है मतलब?
हैं. सर, जो रिफाइंड जो ऑयल है वो बहुत हाई टेम्परेचर पे बॉईल होता है और उसमें जो न्यूट्रिएंट्स है वो सब मर जाते हैं. ये जो है ये नेचुरल प्रोसेस से ऑयल निकाला जाता है, इसमें न्यूट्रिएंट सभी जो है इंटैक्ट रहते हैं.
तर प्रेक्षकांनो, त्यांचा जो सांगण्याचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी प्रोडक्शन केल्यानंतर ऑइलचं ते अत्यंत नैसर्गिक पद्धतीने फिल्टर करतात. कसं तर जेव्हा तेल तयार होतं तेव्हा ते एका टँकमध्ये ठेवलं जातं, जेणेकरून जे जे त्याच्यामधले जे पार्टिकल असतात ते खाली जाऊन बसतात तळाशी आणि त्यामुळे काय होतं की कमी टेम्परेचरला ते तेल फिल्टर होतं, परिणामी थंड तेल आपल्याला मिळतं आणि सीडचा जो स्मेल असतो तो कायम त्याच्यामध्ये राहतो आणि नॅचरल तेल आपल्याला मिळतं. जे की आपण बाहेर मार्केटमध्ये अनेक कंपन्यांच्या माध्यमातून किंवा मशीनच्या माध्यमातून तेल जेव्हा फिल्टर केलं जातं ते हायेस्ट तापमानाला केलं जातं. त्यांना हाच मुद्दा या ठिकाणी नमूद करायचा आहे. आता साधारण दिवसाला आपण किती प्रोडक्शन करता सर?
दिवसाला सर कमीत कमी 8 ते 10 तास मशीन चालते.
कंटिन्यू चालते?
कंटिन्यू चालते.
बरं, काही प्रॉब्लेम मशीनला?
मशीनला आजपर्यंत वर्ष झालं काहीच प्रॉब्लेम नाही.
साधारण आता जेव्हा आपण लाकडी तेल घाण्याच्या मशीन बघतो तर त्याच्याबद्दल तक्रारी असतात थोडा की काम सातत्यपूर्ण चालत नाही, त्याच्यामध्ये अधूनमधून बिघाड होतो आणि मग त्याच्या वेळेस काय होतं की मार्केटमधला आपला कस्टमर थोडा थांबतो आणि व्यवसायही थोडा ठप्प होतो. अशी कधी परिस्थिती तुम्हाला आली का आतापर्यंत?
आजपर्यंत मी एक वर्ष झाला मला मशीनला, एक मिनिटं पण कधी मशीन बंद नाही झाली.
कधीच बंद नाही झाली.
कधी बंद.
बरं, आता विजेचा जर विचार केला तर विजेवर चालते मशीन आपली. साधारणपणे किती खर्च होतो मग त्याला प्रोडक्शन?
विजेचं कमीत कमी ₹100 दररोजचं येतंय. 3-3,500 रुपये, 4,000 पर्यंत बिल येते.
बरं, आता किती रुपयाला मशीन खरेदी केली आपण?
हे गेली आहे मला 2,20,000.
2,20,000 रुपयाला. ती स्वतः इथं आणून देतात का?
हो.
डिलिव्हरी. बरं, एक वर्षापासून आपण आतापर्यंत काहीच बिघाड नाही?
एक वर्ष. काहीच काय, एक एक मिनिटासाठी कधी कधी मशीन बंद नाही झाली.
एखाद्या व्यक्तीला जर अशा प्रकारचा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी माझ्या दुकानात येऊन पाहायला पाहिजे की मशीन कशी आहे, काय आहे.
कशी चालते, वर्क कसे करते, त्यानंतर निर्णय घेतला पाहिजे. आता या व्यवसाय जर विचार केला तर तुम्ही आता मागच्या एक दीड वर्षापासून आपण करत आहात, तर नफ्याचा जर गणित आता विचारलं तर मग किती रुपये नफा मिळतो?
एक साल से मैं जो काम कर रहा हूँ तो पूरा खर्चा निकालने के बाद में, जैसे सीड्स का हो गया, इलेक्ट्रिसिटी हो गया, काम करने वाला जो मजदूर है उसका हो गया, तो मेरे को आखिरी में 1 लाख रुपए के करीब करीब मेरे को एक प्रॉफिट आ जाता है.